डॉक्टर संपदा मुंडे फलटण आत्महत्या प्रकरणी आज ओबीसी समाजातर्फे दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले. फलटण येथील ग्रामीण रुग्णालय येथील कार्यरत मेडिकल ऑफिसर डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक 23/10/2025च्या मध्यरात्री एका हॉटेलमध्ये आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहून आपले जीवन संपविले. तिच्यावर होत असलेला शारीरिक छळ, लैंगिक अत्याचार हा कारणीभूत आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून ती सतत तणावात होती. याला जबाबदार असणारे फलटण पोलीस स्टेशनचे PSI Gopal Badane तसेच API Prashant बनकर व त्यांचे पोलीस सहकारी श्री जायपत्रे, श्री पाटील व येथील राजकीय मंडळी कारणीभूत आहेत.
3 वर्षापासून दिगंबर आगवणे, 3 वर्षापासून दिगंबर आगवणे जेलमध्ये आज पण आहे. 22 गुन्हे, मोमोका ती माऊली फरार आहे, तिच्यावर 12 गुन्हे. त्यांनी पोलीस स्टेशन विकत घेतलं होतं. कोणी? निंबाळकरांनी. वसुली केंद्र होतं ते. त्यांच्या जुळ्या दोन मुली, घरात दोनच मुली, आई बाबा बाहेर, हर्षा आणि वर्षा ह्या दोन जुळ्या मुली, त्यांना दहशतीच्या वातावरणात प्रश्न विचारला पत्रकारांनी तुषार जोशीला आणि उत्तर देत गेली ही स्वतः महिला आयोगाची अध्यक्ष, जशी ती न्यायाधीश आहे. महिला आयोगाचं कर्तव्य काय? समुपदेशन करणे आणि पीडित महिलेला न्याय मिळवून देणे. एक महिला अध्यक्षाची बाजू, एक महिलेची बाजू मांडणारी एक महिला ती तिच्यावर शिंतोडे उडून राहिली की तिच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप अनेक चॅट आहेत, ती अशी आहे, ती तशी आहे. हे तिचं काम आहे. यापूर्वीचे तिचे पत्रकार परिषद पहा, तिने ज्या ज्या वेळेस महिलेवर अत्याचार झाला त्या त्यावेळेस त्या चाकणकर ताईंनी कधीही महिलेची बाजू घेतलेली नाही. फक्त प्रशासन, शासन आणि आपल्या पक्षाची बाजू. तिचा राजीनामा व्हायला पाहिजे. सुषमा अंधारे यांनी तिला ब्युटिफुल फोटो घेतलं पत्रकार परिषदेत. ही एक फॅक्ट आहे की एका महिलेचे धिंडोडं एक महिला आयोगाची अध्यक्ष काढून राहिली, हे दुर्दैव आहे. हे दुर्दैव तिचं संपलं नाही, तिच्या प्रेताचे धिंडोडे पुढे सुद्धा सुरू झाले. हे इतके झाले की याच्यात खासदार निंबाळकरांचं आणि त्यांच्या सहकारी दोन पीएचं नाव सुद्धा त्या 4 पानी तक्रारीमध्ये आहे. तुम्ही म्हणाल हे कसं काय? त्याच्या मागचा भाग अलग आहे. 2022 मध्ये आगवणे कुटुंब आणि निंबाळकर कुटुंब.